लालबागचा राजा या गल्लीतून बाहेर पडतो आणि असा सरळ जातो सी पी टँककडे.
पथनाट्याला
आता पोचलो आहे पहिला कुंभारवाडा. आता पोचलो आहे कुंभारवाड्याचा महाराजा. खूप सुंदर मूर्ती आहे. आता पोचलो आहे चौथा कुंभारवाडा, कुंभारवाड्याचा विघ्नहर्ता. खूप सुंदर मूर्ती आहे. आता पोचलो आहे सहावा कुंभारवाडा. खूप सुंदर मूर्ती आहे. नमस्कार, मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Marathi YouTube channel Just Sandesh Vlogsमध्ये. आम्ही आज निघालो आहोत कुंभारवाडा, कुंभारवाड्यातले सर्व गणपती बघायला आणि माझ्यासोबत आहे रुनवी, आरवी आणि आज स्पेशल गेस्ट आलेला आहे आरव. त्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया, चला बाय बाय.
कुठे जाताना पाया पडते पहिला, हे बघा. अरे कुकवायच्या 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 असं नाही करायचं.
मामा कुठे गेला? त्या दोन गेला का?
चलो चलो.
छान.
हम्म. हा, आता पोचलोय कुंभारवाड्यामध्ये. समोर बघू शकता दुर्गादेवी आणि लालबागचा राजा या गल्लीतून बाहेर पडतो आणि असा सरळ जातो सी पी टँककडे आणि इथून कुंभारवाड्याची सुरुवात येते.
हॅलो चेक हॅलो. पथनाट्याला आता सुरुवात होत आहे. कृपया बाहेर या आणि मागून गाड्या वगैरे जात आहेत, या कलाकारांना थोडंसं कव्हर करण्यासाठी म्हणून आपण बाहेर यायचं आहे.
पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा लास्ट कुंभारवाडा आहे.
थोडं तुम्ही मागं.
पहिला आपण पहिला कुंभारवाड्याचा गणपतीचं दर्शन घेऊ या गल्लीमध्ये, पुढच्या नंतर येऊ दुसऱ्या कुंभारवाड्याच्या गणपतीचं दर्शन.
रुपेश बोरकर आणि या सर्व कलाकारांनी आपण दोन मिनिटं, कोणी गाड्या येत असतील तर मागून हे करायला चला साईड द्या. विद्यालंकार इन्फॉर्मेशन.
आता पोचलो आहे पहिला कुंभारवाडा, कुंभारवाड्याचा राजा येते. पहिल्या गल्लीतून आता आलो आहे आम्ही दुसरी गल्ली, दुसरा कुंभारवाडा, दुर्गादेवी, कुंभारवाड्याचा महाराजा. आणि इकडे ना पथनाट्य सुरू आहे.
तिचा हात पकडा.
आता पोचलो आहे कुंभारवाड्याचा महाराजा.
आणि बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे कुंभारवाड्याचा महाराजाची, खूप छान आणि खूप सुंदर मूर्ती आहे. छान मूर्ती आहे ना? मूर्ती छान आहे ना? हा रुनू, गणपती बाप्पा. आता पोचलोय तिसरा कुंभारवाडा, कुंभारवाड्याचा गणराज. आणि मंडप बघू शकता खूप मोठा आहे आणि मूर्ती पण खूप छान आहे कुंभारवाड्याचा गणराज. पोचलोय स्कूल बिल्डिंग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तिसरा कुंभारवाड्यामध्ये. अजून एक गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप छान. आता पोचलोय चौथा कुंभारवाडा, कुंभारवाड्याचा विघ्नहर्ता. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप छान. आता पोचलोय पाचवा कुंभारवाडा. खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता, खूप सुंदर मूर्ती आहे. आणि इकडे आरतीलाही सुरुवात होते आता. बाकी आहे शेवटचा एक गणपती, सहावा कुंभारवाडा, कुंभारवाड्याचा सम्राट. आणि इकडे थोडेसे रेस्ट करताय तिघे जणे. <laughs> पाच गणपती झाले आणि आरव बोलतो कुठला गणपती बघायचा अजून?
तर लालबाग.
लालबागला जायचं आहे ना? आहे ना रुनू? हां, व्हेरी गुड. हां हां, आम्ही इथे आहे पाचव्या कुंभारवाड्यामध्ये, कुंभारवाड्या सुखकर्ताच्या इथे थोडेसे बसले तिकडे.
चला जाऊया.
निघायचं? ओके, चलो. हां, लास्ट बघायचं आहे कुंभारवाड्याचा सम्राट. हा बाप्पा, मग घरी. ओके, चलो. आता पोचलो आहे सहावा कुंभारवाडा. अ, या- कुंभारवाड्यामध्ये एकूण सहा गल्ली आहेत आणि ही शेवटची गल्ली आपली बाकी आहे आणि या गल्लीमध्ये बसतो कुंभारवाड्याचा सम्राट, सहावा कुंभारवाडा. अ, खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता. कुंभारवाड्याचा सम्राट, खूप सुंदर मूर्ती बघू शकता. खूप छान. फायनली आमचे सहा गणपती बघून झालेले कुंभारवाड्यातले. आता घरी ना? अजून बघायचे खेतवाडी? हां, नाही नाही, चला.
गाडीला चढा ना.
नाही, खेतवाडीला नंतर. ओके.
पुढच्या वर्षी येऊन
फायनली आमचे ह, कुंभारवाड्यातले साई गणपतीचं दर्शन अ, झालेलं आहे. कुंभारवाड्यामध्ये एकूण आहेत सहा गल्ल्या आणि साई ग- गणपती बाप्पाचं आपण दर्शन तुम्हाला दिलेलं आहे. आणि आताची व्हिडिओ आता इथे समाप्त करतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुशी राहा, मस्त राहा. Bye bye.
Yeah.